Ghal Ghal Pinga Varya माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरले का ग भादव्यात वर्स झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आसवल. माहेरीच्या सुखाला ग मन आसवल. Ghal Ghal Pinga Varya माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. फिरून फिरून सय येई जीव वेडावतो, चंद्रकलेचा ग शेव ओला चिंब होतो. काया कपिलेची नंदा खोड कर फार, हुंगू हुंगुनिया करी कशी ग बेजार. Ghal Ghal Pinga Varya माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. परसात पारिजात काचा सडा पडे, कधी फुल वेचायला नेशील तू गडे. कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. Ghal Ghal Pinga Varya माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. आले भरून डोळे पुन्हा गळाही दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला.
Ghal Ghal Pinga Varya माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. धन्यवाद मित्रांनो. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात ही विकृ ब निकुंब यांची कविता पाठ्यपुस्तकामध्ये अभ्यासाला होती. सर्वांनाच ही खूप आवडली. त्यातील सासूरवासनीच्या हृदय भावना थेट मनाला भिडल्या. ही कविता नुसती वाचली तरी मन हळवं होतं. माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला अशी अवस्था प्रत्येकाचीच होते. आणि म्हणूनच आपल्या आठवणीतील कविता संग्रहामध्ये आज मी ही कविता तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कविता गायनाचा आज छोटासा प्रयत्न मी तुमच्यासमोर केला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या आठवणीतील कविता संग्रहामध्ये. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच.